श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानापेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप काही शिकवून जातात. तसेच ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करायची सवय असते अशी पावले शेवटपर्यंत कधीच थकत नाही व जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनातच रुजवावे लागते. तसेच कोणाचीही कोणाच्याही सावलीखाली उभे राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही व स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राह उभे राहावे लागते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वतःला मोठे बनायचे असेल स्वतःला मोठे बनवायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारी लोकं फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत असते. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जीवनात ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधी जमणार नाही, तेच आपल्या कर्तृत्वाने यशस्वी होऊन दाखवतात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तसेच आयुष्यात सर्व काही मिळते, पण कधीकधी आपण जे शोधतो ते मात्र मिळत नाही. आयुष्यभर हे शोधकार्य थांबत नाही. नंतर लक्षात येते की जे बाहेर शोधत होतो तर ते आपल्या जवळच होते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.